आधी ती मागणी मान्य करा अन नंतरच अधिवेशनापूर्वी जरांगे पाटील आक्रमक. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. मराठा आरक्षणासाठी आज राज्य सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलं आहे. मात्र या अधिवेशनापूर्वीच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील चांगलेच आक्रमक झाले आहेत. त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन सरकारला इशारा दिला. या अधिवेशनात सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी सुरुवातीलाच करावी, नंतर मागासवर्गीय आयोगाचा विषय चर्चेला घ्यावा ही विनंती आहे. सरकारने सगळे सोयरे विषय घेऊन त्यांची अंमलबजावणी करावी. मराठा आमदार मंत्र्यांनी हा विषय लावून धरावा असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. नेमकं काय म्हणाले जरांगे पाटील? या अधिवेशनात सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी सुरुवातीलाच करावी, नंतर मागासवर्गीय आयोगाचा विषय चर्चेला घ्यावा ही विनंती आहे. सरकारने सगळे सोयरे विषय घेऊन त्याची अंमलबजावणी करावी. मराठा आमदार मंत्र्यांनी हा विषय लावून धरावा. आम्हाला ओबीसी आरक्षणच पाहिजे. सर्व महाराष्ट्राला माहिती आहे आरक्षण कोणते पाहिजे. त्यामुळे ओबीसीमधून आरक्षणाची बाजू लावून घ्या धरावी. जर त्यांनी असे केले नाही तर त्यांना मराठा विरोधी धरला जाईल असा इशारा मना मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की शिष्टमंडळ आले नाही, प्रत्येक जण त्याच्या सोयीचे येतात. आता त्यांचे देवदेव सुरू आहे. त्यांच्याकडे जनतेचा आक्रोश ऐकायला देखील वेळ नाही. आता ही सरकारला शेवटची संधी. आरक्षण नाही दिलं तर पश्चातापाची वेळ येईल. त्यांना पश्चाताप शब्दाची व्याख्या बदलावी लागेल. मराठ्यांची मागणी पन्नास टक्क्यांच्या आतील आरक्षणाची आहे. तुम्ही दुसरे का देत आहात? ही दिशाभूल आहे. सगळे सोयरीची अंमलबजावणी हाच पर्याय. आरक्षण आज नाही दिले तर उद्या आंदोलन घोषित करू असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.